ह्या चिमुकल्या मुलीला तिचे आईवडील भायखळ्याच्या राणीबागेत प्राणी दाखवायला घेऊन जात होते. आईने चिमुकलीला कडेवर उचललं आणि उचलताच चिमुकली. पुढं काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुंबईच्या घाटकोपर पूर्व भागात राहणारे बत्तीस वर्षांचे मनोज पवार एका खाजगी कंपनीमध्ये कर्मचारी आहे. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी मनोज कुटुंबासोबत भायखळ्याच्या राणीबागेत जायला निघाले. मनोज यांच्यासोबत त्यांची पत्नी विद्या वय एकोणतीस आणि दोन वर्षांची मुलगी श्रावी होती. पवार कुटुंब परळच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवरून बाईकने जात होते. नरे पार्क ग्राउंडच्या जवळ सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाच्या ठिका ठिकाणी मनोज यांची बाईक स्लिप झाली आणि तिघंही रस्त्यावर पडले. तेव्हा मागून जलद गतीने येणाऱ्या टेम्पोने तिघांनाही चिरडलं. घटनास्थळी असलेल्या ट्रॅफिक पोलिसांनी ताबडतोब तिघांनाही के एम रुग्णालयात नेलं. तिकडे डॉक्टरांनी दोन वर्षांच्या श्रावीला मृत घोषित केलं. मनोज पवार आणि विद्या पवार यांची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी पोलिसांनी टेम्पो चालक जंग बहादूर विरोधात बेजबाबदारपणे वाहन चालवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच त्याला अटक करण्यात आली आहे.